नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक ऑर्गॅनिक पद्धतीचं खत बघायचं आहे आणि आपल्या झाडाची व्यवस्थित वाढ होईल, फळे फुले लागण्यासाठी, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला समजेल आणि तुम्हीसुद्धा तुमच्या झाडांना ऑर्गॅनिक पद्धतीने खत द्या. आज आपण खत द्यायचं आहे ते सरसो खलीचं खत आहे आणि हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि याच्यामुळे भरपूर झाडांना फायदा होतो. आणि इथे बघा किती छान झाडांची वाढ झालेली आहे, फळंसुद्धा छान लागलेली आहेत. मला तर छान रिझल्ट भेटलेला आहे. जर तुम्हाला पण पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे बघा मी माझ्या ब्रॉकोलीसाठी सुद्धा हे खत वापरलेलं होतं आणि शिमला मिरची आहेत त्याच्यासाठी सुद्धा खत वापरलेलं होतं. म्हणून तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा सांगितलेलं खत, आणि कसं द्यायचं ते सुद्धा मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा 250 ग्रॅम मी सरसोखलीची पावडर घेतलेली आहे आणि ही सरसोखलीची पावडर मी ऑनलाईन मागवलेली होती. तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की ऑनलाईन बघा. आणि बॉटलचं माप म्हणून आपण 1 लिटरची बॉटल घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण 5 लिटर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर 4 दिवस तसेच ठेवून द्यायचे आहे. फक्त आपण सकाळी एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. हे लिक्विड आपल्याला झाकून ठेवायचे आहे आणि जिथे सावली असेल तिथे ठेवून द्यायचे आहे. तुम्हाला जर असे लिक्विड बनवायचे नसेल तर तुम्ही सरसोची पावडरसुद्धा आपल्या कुंडीमध्ये टाकू शकता, पण पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. इथे बघा दुसऱ्या दिवशी आपलं सरसोचं लिक्विड कसं फर्मेंट झालेलं आहे आणि हे व्यवस्थित परत मिक्स करायचे आणि पुन्हा झाकून ठेवायचे आहे. आणि इथे बघा आपलं सरसोचं पूर्णपणे लिक्विड तयार झालेलं आहे. बघा कसं झालेलं आहे. आणि हे सरसोचं लिक्विड पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 10 लिटर पाणी ॲड करायचं आहे. आणि इथे बघा 10 लिटर पाणी ॲड केल्यानंतर सरसोचं लिक्विड बघा कसं झालेलं आहे. असं एकदम पातळ झालं पाहिजे, जास्त जाड पण ठेवू नका जेणेकरून आपल्या झाडाचं नुकसान होईल असं. इथे बघा पूर्णपणे लिक्विड तयार झालेलं आहे. आणि इथे बघा हे छोटासाच मग आहे, त्याच्याने मी 3 मग असे देणार आहे. झाड आपले जेवढे लहान मोठे असते त्याच्यानुसार द्यायचे आहे, खूप असे पण देऊ नका जेणेकरून झाड आपलं खराब होईल. हे खत आपण झाडांना टाकल्यामुळे आपल्या झाडांना चांगला फायदा होतो आणि या खतामुळे झाडांची मुळे सुद्धा मजबूत होतात आणि झाडांची चांगली वाढ होते. सरसोखलीमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम असे पोषक तत्वे असतात.
हे लिक्विड मी संध्याकाळी दिलेलं आहे आणि कुठलंही तुम्हाला खत द्यायचं असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी द्या. जर आपण उन्हामध्ये खत दिलं तर आपले झाडं करपू शकतात, म्हणून कोणतंही खत द्यायचं असेल तेव्हा संध्याकाळी किंवा सकाळीच द्यायचं असतं. आणि इथे बघा, ही मिरचीची रोपे आहेत आणि ही मी एक आठवड्यापूर्वी लावलेली आहेत आणि यांची वाढसुद्धा चांगली होण्यासाठी मी यांनासुद्धा हे खत दिलेलं, लिक्विड खत दिलेलं आहे. म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये जर झाडं लावली असतील तर हे असं ऑर्गॅनिक पद्धतीचं लिक्विड तयार करा आणि झाडांना एकदा नक्की देऊन बघा, खूप छान रिझल्ट भेटतो. हे खत वापरल्याने आपल्या झाडांना फळे फुले व्यवस्थित लागतात आणि झाडांची वाढसुद्धा छान होते. म्हणून तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि इथे बघा किती छान फुले आलेली आहेत आणि ही फुले कशामुळे आलेली आहेत हे सुद्धा आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. म्हणून Madhuri terrace and kitchen गार्डनला subscribe करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.